आणि हे एक फाउंडेशन आहे तुमच्या फायनान्शियल फ्रीडमसाठीच आहे. हे तुम्हाला एक स्टेप पुढे घेऊन जाणार, पण हे कंपल्सरी तुम्हाला लागणारच तुमच्या फायनान्शियल फ्रीडमसाठी. Welcome everyone. माझं नाव Vallabh Bothre आहे. मी इंजिनियर आहे आणि मी Awakening the Boss Within Housewife या पुस्तकाचा ऑथर आहे. तर मित्रांनो, मी I help people achieve financial freedom as quickly as possible by optimizing, managing and growing their money. ठीक आहे. I have design a step by step process which will help them to achieve financial free and which will ultimately help them to live a fulfilled life. Basically ह्याचा अर्थ काय आहे की मी लोकांची मदत करतो की फायनान्शियल फ्रीडम जेवढ्या लवकरात लवकर ते होऊ शकतील. ठीक आहे. कसा त्यांचा फायनान्स मॅनेज करता येईल, कसा त्यांचा फायनान्स ऑप्टिमाइज करता येईल आणि कसा त्यांचा ग्रो वेल्थ वाढवता येईल. मी एक प्रोसेस डिझाईन केली आहे, स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे, जी त्यांना फायनान्शियल फ्रीडमसाठी मदत करेल, जेणेकरून ते त्यांची लाईफ चांगल्या प्रकारे जगू शकतात. तर आता आपण हा बेसिकली हा व्हिडिओ स्टेप फोरसाठी आहे. ठीक आहे. स्टेप फोरच्या पहिला मी तुम्हाला विचार विचारेन की तुम्ही माझे पहिले तीन स्टेप फॉलो केले आहेत का फायनान्शियल प्लॅनिंगचे? हे पहिले जसे की सेव्हिंग आहे, लायबिलिटीज आहे, टॅक्स प्लॅनिंग आहे. ठीक आहे. हे तुम्ही पाहिलेत का? जर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊ शकता, कारण की सोशल मीडियामध्ये, फेसबुक, लिंक्डइनमध्ये तुम्हाला ते सापडणार नाहीये, because there are thousands of post after my videos. ठीक आहे. जेणेकरून मी तुम्हाला म्हणून सांगतो की माझी कम्युनिटी जॉईन करा. आता तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुम्हाला बघा तुम्हाला कसा तो हेल्प करेल. ठीक आहे. काहीच लक्षात ठेवा की हे भले हे फायना हे it's a part of financial planning आणि हे एक फाउंडेशन आहे तुमच्या फायनान्शियल फ्रीडमसाठीच आहे. हे तुम्हाला एक स्टेप पुढे घेऊन जाणार, पण हे कंपल्सरी तुम्हाला लागणारच तुमच्या फायनान्शियल फ्रीडमसाठी. ठीक आहे. तर आता आपला मुद्दा आपला या व्हिडिओवरती आहे जो स्टेप फोर आहे. तर what is step four? Step four is insurance. आता इन्शुरन्स हा काय आहे? इन्शुरन्स आपल्याला अशा गोष्टीमध्ये मदत करतो जेव्हा आपल्याला आपल्या लाईफमध्ये काही अशा वाईट गोष्टी घडतात, त्याच्यासाठी आपल्याला इन्शुरन्स हा प्रकार हेल्प करतो. तर जसे की आपण देवाघरी गेलो तर आपल्या फॅमिलीबद्दल कोण बघणार, आपल्या फॅमिलीला कोण सांभाळणार, आपल्या फॅमिलीचा स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग कसा आपल्याला वाचवता येईल, बरोबर? कारण की लक्षात ठेवा की आपल्याला दोन प्र प्रकारच्या लोकांना तर मदतच करायचं आहे. एक तर ज्या लोकांनी आपल्याला या लाईफमध्ये आणलेलं आहे, जसे की आपले आई वडील, आणि आपण ज्या लोकांना आणलं आहे जसे की आपले मुलं आणि आपली पत्नी, तर ह्या लोकांचं कसं काय संरक्षण करता येईल हे आपल्याला इन्शुरन्समुळे आपल्याला हेल्प, इन्शुरन्स खूप आपल्याला मदत करू शकतो. जर आपण आजारी पडलो, कुठला मोठा आजार झाला तर कसा हॉस्पिटलचा खर्च आपल्या सेव्हिंग बँकमधनं न जाता आपण इन्शुरन्समधनं यूज केला तर कसं आपल्याला इन्शुरन्स हेल्प करू शकतो. आपला दुकान असेल आणि त्या दुकानाला का कोणत्या तरी कोणत्या प्रकारची आग लागली तर ते आपल्याला इन्शुरन्स हे मदत करू शकतो. आपल्या इकडे जर कार असेल आणि ते कारचा आपल्याला कार किंवा बाईक जर त्या का व्हेकलचा ॲक्सिडेंट झाला तर तो आपण जर इन्शुरन्स असेल तर तो आपण रिम्बर्स करून आपला पैसा वाचवू शकता. मुद्दा आपल्याला पैसा वाचवायचा आहे, पैसा आपल्याला मॅनेज करायचा आहे, ऑप्टिमाइज करायचा आहे. ठीक आहे. तर हे काही टेक्निक्स आहेत, काही प्रोडक्ट आहेत जे आपल्याला आपण नाही बघत. काही लोकांचं असं आहे की इन्शुरन्स म्हटलं तर त्यांच्या डोक्यात पहिला एजंटच येतो, जसे की तो एजंट त्यांच्याकडून पैसे काढून घेणार आहे. मला घाबरण्याची गरज नाहीये. इन्शुरन्सचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. जर तुमचा पर्पज क्लिअर असेल, आता पर्पज म्हणजे काय, उद्देश. जर तुमचा उद्देश क्लिअर असेल, राईट आहे, तर तुमच्या उद्देशच्या हिशोबाने तर तुम्हाला इन्शुरन्स काढायचा आहे. जसे की तुमच्याकडे मुलं आहेत तर त्या मुलांसाठी असा कोणता इन्शुरन्स आहे जो आपण काढू शकतो. ठीक आहे. आपल्या आपल्या घरामध्ये आपल्याला माहिती आहे की भविष्यामध्ये आपल्या घरामध्ये कोण ना कोण आजारी पडणार आहे, तर आपल्याला हेल्थ इन्शुरन्स काढला पाहिजे. किती ते ते तुम्हाला ते कॅल्क्युलेशन करता येईल. ठीक आहे. जर तुम्हाला रिटायरमेंट असेल तर तुम्हाला माहिती आहे की आम्ही आज आज म्हातार म्हातारे होणार आहोत, आपल्याला रिटायरमेंटची सेव्हिंग पाहिजे, तर आपल्याला त्या टाईपचा इन्शुरन्स पाहिजे. दुकानाचे आहे, जनरल इन्शुरन्स, बऱ्याच गोष्टी आहेत. आपले पर्पज क्लिअर असला पाहिजे. जर तुमच्याकडे पर्पज क्लिअर असेल ना तर तुम्हाला कोणी फसू नाही शकत, तर तुम्ही घाबरण्याची गरज नाहीये. मी तुम्हाला दोन इन्शुरन्स कंपल्सरी तुम्हाला सांगेनच, मी खूप फोर्सफुली सांगणार, कारण की खूप हे गरजेचं आहे. नंबर वन, तुम्हाला लाईफ इन्शुरन्स. आता लाईफ इन्शुरन्स असे बरेच बरेच प्रोडक्ट आहेत. मनी तुम्हाला मनी बॅक इन्शुरन्स आहे, ठीक आहे, तुमच्या रिटायरमेंट प्लॅनिंग आहे. तर मी तुम्हाला टर्म इन्शुरन्स हा मी कंपल्सरी करेन. का? कारण की हा कॉस्ट इफेक्टिव्ह आहे. कमीत कमी पैशामध्ये तुम्ही जास्तीत जास्त कव्हर घेऊ शकता. हेच आपल्याला पाहिजे ना. आपण किती ऑप्टिमाइज करू शकतो. बघा, इन्व्हेस्टमेंट पण आहे आणि इन्शुरन्स पण आहे. तुमचा पर्पज क्लिअर असला पाहिजे की का काढतोय आपण, बरोबर. जर तुम्हाला वीस हजारामध्ये एक करोडचा कव्हर भेटत असेल तर किती उत्तम, हे खूप चांगलं आहे ना, काढलंच पाहिजे. एक हेल्थ इन्शुरन्स कंपल्सरी करायला पाहिजे, कारण की आप we we cannot predict our future. आपल्याला फ्युचरमध्ये काय होणार आपल्याला माहीत नाहीये. तर हेल्थ इन्शुरन्स काढलाच पाहिजे, कारण की आपल्या कुटुंबामध्ये कोणी आजारी पडू शकतो. ठीक आहे. तर टर्म इन्शुरन्स मध्ये, लाईफ इन्शुरन्समध्ये टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स हे कंपल्सरी तुम्हाला काढायचंच आहे. आणि हे सगळं तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारू शकता. जर तुम्हाला फायनान्शियल ॲडवायझर नसेल का तुम्हाला ते फायनान्शियल ॲडवायझर तुम्हाला क्लिअर करून देत नसेल तर तुम्ही मला माझ्या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता, तुम्ही तुम्हाला मदत करू शकतो.
तुम्ही मला डायरेक्टली विचारू शकता. ठीक आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अशा काही गोष्टी माझ्याकडून पाहिजे असेल, that means you are what you are expecting from my videos, मला अशा मी तुम्हाला असं कोणत्या प्रकारे हेल्प करू शकता, तर तुम्ही हे प्रश्न, हे हे प्रॉब्लेम्स तुम्ही माझ्या चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. मी हे कमेंट वाचून तुम्हाला नक्कीच मदत करेन पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. मी कशा ना प्रकारे, तर तुम्ही मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही तुमचे प्रॉब्लेम शेअर करा की मी तुम्हाला कोणत्या प्रकारे हेल्प करेन. आणि जर तुम्हाला जर असाच माझ्याकडून व्हिडिओ बघायचा असेल, असाच माझा नॉलेज तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कसा यूज करून तुमचे लाईफ सुधारू शकता, जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हे व्हिडिओज तुम्हाला डायरेक्टली बघता येतील आणि कोणताही व्हिडिओ मिस होणार नाहीये. बघा, मी तेच तुम्हाला नॉलेज शेअर करेन जे तुमच्या कामाचे आहेत, जे तुम्हाला कुठे ना कुठे हेल्पफुल आहेत. बरोबर आहे. तर आणि दुसरी लास्ट गोष्ट आहे, जर तुम्हाला फायनान्शियल फ्रीडम तुमच्या लाईफमध्ये लवकरात लवकर व्हायचं असेल तर तुम्ही माझी कम्युनिटी जॉईन करू शकता, जिथे तुम्ही माझ्याकडून डायरेक्ट ॲक्सेस घेऊ शकता, तुम्ही डायरेक्ट मला पिंग करू शकता आणि मला मी तुम्हाला डायरेक्टली माझे स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगू शकेन. जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या ग्रुपला जॉईन करू शकता. I hope माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, तुम्हाला कशा ना कशा तरीकेने हेल्प करत असतील. ठीक आहे. तर thank you, have a great day आणि God bless you. Signing off, तुमचा वेल्थ डॉक्टर. Thank you.